आपण पाहताय शिंदखेडा माझा टीव्ही न्यूज जे सत्य तीच बातमी शिंदेगड शहर आणि तालुक्यातील दौंडाईचा सह अस्थिव्यंग प्रकारच्या दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय कॅलिपर्स यांचे मोजमाप आणि साहित्याचे तात्काळ वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले शिंदेखेडा पंचायत समिती येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी एकशे सव्वीसहून अधिक दिव्यांग बांधवांनी नोंदणी करून लाभ घेतलाय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण सभापती संजीवनी सिसोदे या होत्या शिंदखेडा मतदारसंघातील पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा धुळ्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा प्रशासन समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद धुळे एस आर ट्रस्ट मध्य प्रदेश आणि अलिमको यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसवणे कॅलिफर्ड यांचे मोजमाप आणि तात्काळ ऑन द स्पॉट वितरण शिबिर रविवारी पंचायत समिती शिंदखेडा येथे आयोजित करण्यात आले होते या शिबिरात कृत्रिम हातपाय कॅलिपर्स यांचे मोजमाप आणि तात्काळ वितरण करण्यात आले या शिबिरामध्ये सुमारे आणि दौंडाईचा सह एकशे सव्वीस दिव्यांग घेतल्यानंतर लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आत्मविश्वास दिसून आला ही मदत म्हणजे केवळ साहित्यिक मदत नाही तर त्यांच्या आत्मसन्मानाला आणि नव्या जीवनाला मिळालेली नवी दिशा आहे अशा प्रकारचे तालुकाभरात घेऊन जाण्याचे उद्देश आहेत ही केवळ सुरुवात आहे प्रत्येक दिव्यांग बांधवांपर्यंत मदतीचा आणि आशेचा हात पोहोचवणे हे ध्येय असल्याची भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या याप्रसंगी धुळे जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण माजी सभापती संजीवनी सिसोदे माजी जिल्हा परिषद सदस्य डी आर पाटील भाजपा तालुका अध्यक्ष दीपक बागल मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा माजी पंचायत समिती सभापती जिजाबराव सोनवणे माझे सभापती भाऊसाहेब रणजीत सिंह गिरासे माजी उपसभापती रणजित सिंग गोरख गिरासे माजी, गिरा माजी पंचायत समिती सदस्य प्रवीण मोरे प्रकाश बोरसे एस आर ट्रस्ट संचालक डॉक्टर उपेश जाधव आर जी पावरा समाज कल्याण विभाग धुळे गटविकास अधिकारी आर एम नेतनवार बांधकाम विभाग अभियंता रावसाहेब संजय बागुल आदी प्रमुख उपस्थित होते प्रास्ताविक बी वाय चव्हाण शिंदेखेडा तालुका आरोग्य अधिकारी यांनी तर सूत्रसंचालन पी व्ही कुमावत तर आर एम नेतनवार यांनी आभार मानले शिबिर यशस्वीतेसाठी विजय सिंग गिरासे ए बी पिंजारी विकास माळी सी पी धोबी एस डी पाटील

आणि अशा अनेक प्रकारची कामं करत असताना शेतकऱ्या संघाचा विकास करत असताना माझा अपंग वादव यालाही सरकारकडून आपल्या माध्यमातून काहीतरी योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असतात त्यांचे पगाराचा प्रश्न असेल त्यांना अनेक कामगारांना साहित्य वाटपाचा प्रश्न असेल असे अनेक कामं करत असताना आजचा हा कार्यक्रम

मदत केली आहे त्या संस्थेचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की अतिशय चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आपल्याला या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व अपंग लाभार्थ्यांना याचा लाभ होईल आणि त्यांच्या जीवनात एक चांगलं हास्य पुढे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा

आपल्याचा विचार करतात घर गिंडत आहे आकाशी चिंता तिचे पिलापाशी तसं त्यांचं सर्व लक्ष आपल्या तालुक्याच्या ता। शेवटच्या घटकापर्यंत असत जे जे शक्य आहे त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असो हो की सामाजिक हिताच्या योजना असो हो। सिंचन शिक्षण उद्योग यावर तर ते काम करतातच पण वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठीही फार मोठं योगदान मिळते